गीता सगळ्यांना माहिती आहे. गीता अर्जुनाला देवानी सांगितली, सातशे श्लोक आहेत, अठरा अध्याय आहेत, कुरुक्षेत्रावर सांगितली आणि अर्जुनाला त्यातून बोध निर्माण झाला आणि अर्जुनाने कौरवांचा अंत केला. इथपर्यंत गीता सगळ्यांना माहिती आहे, पण भागवत लोकांना माहिती नाही. तुम्हाला काय, मला पण नव्हतं माहिती. आता मी तीन चार वर्ष झालं, जसं माझं एम बी ए कंप्लीट झालं, मी यामध्ये आलो, नाही तर मला पण काय माहिती नव्हतं भागवत म्हणजे काय आहे. बघा आता धावत्या ओघामध्ये पांडवांचा नातू परीक्षित राजा, बरोबर? उत्तरेच्या गर्भामध्ये ज्यांनी द्रोणाचार्याच्या मुलाने अश्वत्थामाने त्यांच्यावर काय सोडलं तर उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्र, आणि पोटातल्या पोटात त्या बाळाचा अंत झाला होता. म्हणून म्हणतात तुकोबाराय, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हीच आहे.
त्याचे सर्व.
मग तो मेला आणि मग भगवान कृष्ण तिथं आले आणि म्हणाले, मी आज भगवंताने प्रतिज्ञा केली की जर मी या संपूर्ण युद्धात पांडवांच्या बाजूने नसल, कौरवांचा कधी द्वेष केला नसल, तर मेलेलं पोरग जिवंत होईल. म्हणजे संपूर्ण युद्धामध्ये माझ्या चित्ताची अवस्था समचित्त राहिली असेल. ते मेलेलं पोरग जिवंत झाला हा परीक्षित राजा. पांडव ज्यावेळेस सगळे स्वर्गवासी झाले तर सगळा हस्तिनापूर अवघा अखंड भारत कुणाच्या हातात आला? त्या परीक्षित राजाच्या हातात आला. इतक्या चांगल्या प्रकारे तो राज्य सांभाळत होता. पण एके दिवशी तो आपल्या रथामध्ये बसून आपल्या वनभ्रमण करत असताना त्याला एका झाडाखाली एक अतिशय विचित्र गोष्ट दिसली. एक राजकुमाराच्या पोशाखामध्ये असणारा एक युवा व्यक्ती बैलाला झाडाला बांधले, हातामध्ये तलवार घेतली, त्या बैलाचा एक पाय तोडलाय आणि दुसरा पाय तोडणार. तेवढ्यात त्या परीक्षित राजाने भात्यातला बाण काढला आणि शरसंधान केलं आणि म्हणले सावधान सावधान. म्हणजे आता बाण प्रत्यंचाला लावलेलाच आहे. तो तिथला युवक धावत आला, म्हणला महाराज माफ करा माफ करा. तो राजा म्हणला अरे तुला कळतं का, तू मुक्या प्राण्यांना एवढा त्रास देतो. महाराज काय करू, मी कली आहे म्हणला, मला वाईट काम केल्याशिवाय चैन पडत नाही. काय काय लोक अशीच असतात, एखाद्याचं चांगलं घर चाललं ना त्या घरामध्ये मिठाचा खडा टाकल्याशिवाय त्यांना आनंद पडत नाही. एखादा सप्ताह चांगला चालला असला ना त्या सप्त्याची पोलीस स्टेशनला तक्रार केल्याशिवाय त्यांना मनाला शांतता भेटत नाही. असे अनेक लोक असतात. मग तो म्हणला कली, मी कली आहे, मला वाईट कार्य केल्याशिवाय चैन पडत नाही. पण ते म्हणतो की प्राणदान द्या प्राणदान द्या. आता तो परीक्षित राजा म्हणतो तू माझ्या चरणी लीन झाला आणि तू प्राणदानाची भिक्षा मागतो, मी सम्राट आहे, पांडवांचा वंशज आहे, त्यामुळे मी तुला प्राणदान देतो, पण तू माझ्या राज्यात राहायचं नाही. असं कसं बोलतात, अख्ख्या भारतभर विश्वभर तुमचं राज्य आहे. बरं ठीक आहे, तू अशा ठिकाणी राहा ज्या ठिकाणी मद्यपान केलं जातं, म्हणजे दारू पिली जाते. अहो तुमच्या राज्यात अशी जागाच नाही की जिथं मद्यप्राशन केलं जातं. ठीक आहे, मग तू अशा ठिकाणी राहा ज्या ठिकाणी वेश्यागमन केलं जातं. तुमच्या राज्यात अशी जागाच नाही की जिथं वेश्यागमन केलं जातं. मग ठीक आहे, तू अशा ठिकाणी राहा जिथं दरोडेखोर दुसऱ्याचा अधिकार संपादित करण्याकरता आजीवन विचार करणारी लोक, तुमच्या राज्यात अशी जागा नाही. म्हणले ठीक आहे, तू अशा ठिकाणी राहा, मनुष्य कितीही वयस्कर झाला तरी पण त्या व्यक्तीचा त्या धातूतून कधीच मोह कमी होत नाही. तो धातू आता लय स्वस्त झालाय, लाखाच्या पलीकडे गेलाय. आपल्या सर्वांना माहितीये कोणता धातू, सोनं. हा म्हणजे तू सोन्यात जाऊन राहा असं म्हणता क्षणी तो समोरचा कली कुठं गुप्त झाला? त्या राजाच्या डोक्यावर असणाऱ्या सोन्याच्या मुकुटात गुप्त झाला. राजा आपल्या दरबारामध्ये चालले, आपल्या राज्यात जात असताना त्याला लागली तहान. तहान लागल्यानंतर जाता जाता वाटेवर त्याला एक आश्रम दिसला. राजा त्या आश्रमात गेला. तिथं असणारे साधू आपल्या सम ब्रह्म समाधीमध्ये तल्लीन होते. राजा त्यांच्या समोर गेला आणि अतिशय नम्रपणे म्हणला की मला तहान लागली मुनिवर, मला पाणी द्या. पण त्या साधू भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन नाही, त्यांना माहितीच नाही की माझ्या पुढे चक्रवर्ती सम्राट परीक्षित राजा आहे. त्यांनी काय तिथं त्यांना प्रतिसाद दिला नाही. राजा पुन्हा म्हणतो की मला पाणी द्या, दोनदा तीनदा म्हणतो, पण त्याला कोणताच प्रतिसाद भेटत नाही. मग राजाच्या डोक्यावर असणारा कली राजाला सुचवतो. बघा, वाईट लोक जर आपल्या डोक्यावर बसली, डोक्यावर म्हणजे वरती येऊन बसत नाही, पण आपल्या मनामध्ये विक्षिप्त अशा भावना निर्माण करतात. जशा मंथरेने कैकेयीच्या मनात वाईट भावना निर्माण केली, रामासारख्या सुपुत्राला चौदा वर्ष वनवासात जावं लागलं. जर शकुनीने मनामध्ये विक्षिप्त अशी भावना धृतराष्ट्राच्या निर्माण केली नसती, दुर्योधनाच्या निर्माण केली नसती, तर महाराणी असणाऱ्या द्रौपदीची ही विटंबना झाली नसती. कुणाला डोक्यावर बसवायचं आणि कुणाला पायदळी ठेवायचं हे आपल्या आपल्याला समजायला पाहिजे. आपण आपल्या सासूचं जास्त ऐकायचं का शेजारचीचं जास्त ऐकायचं याचा एकदा विचार करायचा. आपण आपल्या नातलगांचं जास्त ऐकायचं. आपल्या घरामध्ये घराचं वाटोळ झाल्यानंतर ज्यांना हसू करायला चांगलं वाटतं ना त्यांचं नाही ऐकायचं. मग परीक्षित राजाच्या मनामध्ये द्वेष निर्माण करणार कली म्हणतो, महाराज हा साधू तुमच्या राज्यात राहतो, तुमच्या संरक्षणाखाली याचा आश्रम चालतो आणि हा तुम्हाला पाणी देत नाही, तुमची अवहेलना करतो, याचा योग्य समाचार घ्या. त्या साधूचा योग्य समाचार घेण्याकरता राजाने आपल्या भात्यातला बाण काढला. तिथं मेलेला साप होता, बाणाच्या त्या अग्रभागावर त्यांनी साप धरला आणि त्या साधूच्या गळ्यात टाकला आणि राजा तिथून निघून गेला. थोड्या वेळानंतर साधूचा पोरगा तिथं आला. पोरांनी पाहिलं माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये साप टाकलाय आणि ज्या तो अंतर्धान झाला, त्रिकाळ होता, त्याला फक्त एवढं चित्र दिसलं, कोणता तरी राजा आला आणि त्यांनी माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये बाण बाणावर सर्प धरला आणि माझ्या वडिलांच्या गळ्यात टाकून निघून गेला आणि माझ्या वडिलांचा अपमान केला. बघा, वडिलांचा झालेला अपमान एक वेळ वडील विसरतात, पण त्यांचं पोरग विसरतं का? पोरग नाही विसरत, वडिलांच्या डोक्यात पण राहते, पण त्यांचं पोरग म्हणतं मला वाचपा काढायचाय त्यातले शनी. म्हणून कोणत्याच पोरापुढं त्याच्या वडिलांचा कधीच अपमान करू नका, कोणत्याच पत्नीच्या पुढं तिच्या नवऱ्याचा कधीच अपमान करू नका आणि कोणत्याच आईचा तिच्या लेकराच्या समोर कधीच अपमान करू नका. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या भयानक अशा त्या परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागलं का, जावं लागणार का, ही वाट बघत बसतात आणि त्यांना अनुकूल होती ती म्हणजे नियती. का नियती म्हणते ही जी नाती मी सांगितली ना आता, ती नाती म्हणजे या जगातली खरी नाती आहेत. मग तो म्हणला की ज्या राजाने माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये हा साप टाकून सात दिवसांमध्ये म्हणजे त्या सर्पाचा त्यांनी शापच देऊन टाकला. मग ते साधू समाधीतून बाहेर आले. साधूंनी पाहिलं, त्यांना सगळी गोष्ट कळली. साधू अंतर्धान झाले आणि मग साधू आपल्या मुलाला म्हणतात, अरे तू चुकीचं केलं. ज्या राजाने माझ्या गळ्यात साप टाकला ना तो साधा सुद्धा राजा नाहीये, अतिशय चारित्र्यवान असणारा राजा, पांडवांचा तो नातू आहे आणि खूप चांगल्या प्रकारे राज्य करतो, सर्वांची सेवा करतो. मग ते सगळं साधू, त्यांचा मुलगा, हे सगळे कुठे चालले? त्या राजाच्या दरबारात गेले. तिथं आपले परीक्षित राजा सिंहासनावर बसलेत आणि हे जाऊन म्हणतात, महाराज अनावधानाने माझ्या मुलाच्या मुखातून असा शाप निघलाय की येणाऱ्या सातव्या दिवशी तुमचा सर्पदंशाने मृत्यू अटळ आहे. आत्ताच्या राजाला म्हणला असता तर आत्ताचा राजा, आमदार, खासदार म्हणला असता मी सातव्या दिवशी मरणार आहे, ह्याला पहिल्या गोळ्या घाला. पण तसं नाही झालं. त्यावेळेस तो साधू तसा म्हणता क्षणी तो परीक्षित राजा विवेकवान होता. त्यांनी गावात दौंडी पिटवली, कोण आहे का जो सात दिवसांच्या आत मला देवाचा साक्षात्कार घडवल. दौंडी पिटवली. अनेक साधू यायचे, अनेक संत यायचे, पण राजाच्या ज्ञानापुढं त्यांचा निभाव लागत नव्हता. राजा डोक्याला हात लावून बसलाय. दुपारची वेळ, राजा मनातल्या मनात क्लेश व्यक्त करतोय, देवा मी एवढा अयोग्यतेचा आहे का की मला जन्म घेतला, तुझ्याबद्दल भक्तिभाव निर्माण झाला आणि माझी आयुष्यरूपी नौका मध्याच मध्ये समाप्त होणार आहे. आणि तेवढ्यात राजाच्या समोरून अतिशय वय कमी असणारा युवक असणारा पण सूर्यासारखा तेजस्वी असणारा युवक येताना दिसला. राजाच्या सिंहासनापाशी आला. राजाने सिंहासन बाजूला केलं, त्या युवकाला सिंहासनावर बसवला आणि राजा खाली बसले त्यांच्या चरणात. तो परीक्षित राजा त्यांचं आणि त्या सिंहासनावर बसणाऱ्या युवकाचा जो संवाद झाला ते म्हणजे कोण आहेत तर शुकाचार्य. शुकाचार्य सिंहासनावर बसले, त्यांच्या चरणात परीक्षित राजा बसला. या दोघांच्या संवादातून जो ग्रंथ निर्माण झाला, ज्या परीक्षित राजाचं मी तुम्हाला सांगितलं ना, त्याच्या पोटी जन्माला आलेला मुलगा, त्याचं नाव होतं जन्मेजय. नाव होतं जन्मेजय. आता तो जन्मेजय ना कायम आपल्या वंशजांना दूषण द्यायचा. आमच्या कुळातली निव्वळ येडीच लोक असतात बरं का. एखाद्या सरपंचाचं पोरग असतं ना, त्याच्यामुळे अख्खं घर तर रसातळाला गेलेलंच असतं, पण ती स्वतःच्या कर्तृत्वाला दोष न देता कायम आपल्या पूर्वजांना दोष देत बसतं. त्यांनी असंच का केलं आणि तसंच का केलं. मग हा जन्मेजय काय म्हणायचा, कसला तो कृष्ण आहे, तो काय देव होता का, आणि कसले माझे पंजोबा पांडव, असलं कुठे पांडव असतात का? हा कृष्ण जर देव होता तर देवाला कळायला नको का की ही जर द्यूत खेळायला गेली तर द्रौपदीला दावाला लावतील आणि त्यांची अशी विटंबना होईल. कसला देव देव आलाय, अशी दूषण कोण लावायचा? हा जन्मेजय लावायचा. आता ही गोष्ट कोणाला कळाली? ज्यांनी अख्खं महाभारत लिहिलं, ज्यांनी अख्खे चार वेद लिहिले, जे सगळे करता धरता होते, ज्यांच्यामुळे आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो, ते म्हणजे कोण? वेदव्यास महर्षी.
ते म्हणले पांडवांचा वंश एवढा थोर आहे आणि त्यांच्या वंशात असलं पोरग जन्माला आले. तर वेदव्यास महर्षींनी आपल्या शिष्याला कुठे लावलं? त्याची समजूत घालायला जन्मेजयच्या तिथं लावलं आणि त्याला सांगितलं, अरे तू असं का करतो म्हणले, हे चुकीचं आहे म्हणले, तू असं करू नको, आपल्या पूर्वजांना तू दोष देऊ नको, त्यांच्या त्या पुण्याईच्या जोरावर आज तुझी ही ही अवस्था आहे. तो त्यांना पण उलटा बोलला आणि म्हणाला, आता मी कुणाला सोडणार नाही, माझ्या वडिलांचा अंत जर त्या सर्पदंशाने झालाय ना तर त्यांनी एक यज्ञच केला जन्मेजयने. काय, त्यामध्ये अख्ख्या पृथ्वीवरचे सर्प त्या यज्ञामध्ये येऊन जळून खाक व्हायला लागले. त्यांनी सगळ्या ब्राह्मणांना जमा केलं आणि सर्पाचा मंत्र चालू केले, सगळे सर्प यायचे त्या यज्ञामध्ये हवेत उडून ते खाक व्हायला लागले. आता हा यज्ञ चाललाय, सगळ्यांना चिंता, अरे असं कुठं असतं का, तुझा वडिलांचा जरी अंत झाला ते त्यांच्या सगळ्या प्रारब्धावर होतं, तुम्ही असं कुणाला दोषी ठरू शकत नाही. म्हणजे झाला असं महाराज, ह्याचे वडील गेले रस्त्यावर काहीतरी कामाला आणि मोबाईल मध्ये बघता बघता एका ट्रकनेच उडवला. मग दुसऱ्या दिवशी त्याने हातात कोयत्याच घेतला, येणार जरा सगळ्या ट्रक ड्रायव्हरला मारत बसला असं असं. मग त्याने काय केलं, तो यज्ञ आयोजित केला, त्या यज्ञामध्ये सगळे साप यायला लागले, पण ज्या सापाने ह्याच्या पंजोबाला दंश केलता तो साप येणार, तो म्हणजे कोणता, तक्षक. तक्षक काय येईना, कारण तो म्हणला तो मुख्य सर्प काय येणार. त्यावेळेस ब्राह्मण म्हणले त्या तक्षक तक्षक नागाने काय केले, इंद्राच्या आसनाला विटोळं घातल्यात आणि तिथं थांबले, त्यामुळे तो येणार. मग त्यांचा मंत्र चालेल ओम तक्षाय स्वा ओम तक्षाय स्वा, म्हणले मंत्र चेंज करा, मग इंद्राय तक्षाय स्वा, म्हणजे इंद्रासोबत त्या तक्षक नागाने त्यात येऊन खाक व्हावं. इंद्राचा आसन लागलं डोलायला, मंत्रामधील ताकद असते बरं का. आता मग तो वरून इंद्र हालायला लागला. मग इंद्राने काय केलं, ब्राह्मणाचं रूप घेतलं, तिथं आला आणि मग त्यांनी ह्या जन्मेजयला नको नको अशी हकीकत सांगितली आणि तो यज्ञ थांबवला. आणि यज्ञ जसा थांबला तसा इंद्र अंतर्धान झाला. मग ह्यो परीक्षित काय म्हणला, तो ब्राह्मणांच्या रूपात आलता ना, आता एका पण ब्राह्मणाला मी माझ्या गावात ठेवणार नाही, तो ब्राह्मणाला मागं घालायला लागला, सगळ्या गावातून ब्राह्मण बाहेर काढायला नगरतून. मग त्यावेळेस वेदव्यास महर्षी म्हणले तसं नाही करायचं, जे व्हायचं ते होणार, जे ठरले ते ठरले, तू कितीही बदल केला तर नाही होऊ शकत. तो म्हणला असं कसं म्हणता, ज्यावेळेस कथा ऐकत होता ना, म्हणला त्याच्या गुरूंचं नाव विश्वमुनी, म्हणला असं कसं म्हणता, अहो तुम्ही माझं भविष्य सांगा. तो जन्मेजय म्हणतो जर कृष्णाने जर ह्यांना जाग केलं असतं ना वेळीच तर धृतराष्ट्र हेच पुढं द्यूत खेळायला गेले नसते आणि माझ्या पणजी म्हणजे द्रौपदीची अशी अवस्था झाली नसती. त्यावेळेस विश्वमुनी गुरु म्हणले अरे तुझ्या पण भाग्यात जे लिहिले ना ते तसंच होणार आहे, माझं भाग्य सांगा माझं. लय जण म्हणतात बरं का रस्त्यात पन्नास रुपये पोपट घेऊन, अरे माझं भाग्य सांग रे, पन्नास रुपयात भाग्य असं होतं का? लय जण नुसतं म्हणलं ना ह्यांना हात वाजता येतो बरं का, चहा देऊ का आणून तुम्हाला, आतर देवा महाराजाला पण कोण विचारणार नाही, हा ह्यांना भाग्य, हा बसा बसा, आणि त्यांचे ठरलेले वाक्य असतात. मग जन्मेजयला म्हणलं, जन्मेजय म्हणलं माझं भाग्य सांगा माझं, म्हणले ऐक तू आज कथा संपल्यानंतर तुझ्या दरबारात जाशील आणि सातव्या दिवशी तुझ्या दरबारात एक काळा घोडा घेऊन व्यापारी येईल. मी तुला सांगतोय काळा घोडा घेऊ नको, पण तू काळा घोडा घेतल्याशिवाय राहणार नाही. बरं घेतला तर घेतला, मी तुला सांगतोय त्या काळ्या घोड्यावर बसून सवारी करायचा मोह निर्माण होईल आणि तू वनामध्ये जाण्याचा प्रयत्न करेल. काळ्या घोड्यावर बसून तू जाऊ नको, पण तू गेल्याशिवाय राहणार नाही. बरं गेला तर गेला, मी तुला सांगतोय वनामध्ये फिरत बस, नदीच्या किनारी जाऊ नको, पण तू वनामध्ये न जाता कुठे जाशील? नदीच्या किनारी. बरं गेला तर गेला, मी तुला एवढं सांगल, नदीच्या किनारी तू घोड्यावर बसून जाताना अतिशय रूपवान स्त्री तुला दिसल, तिच्यासोबत बोलू नको, पण तू बोलल्याशिवाय राहणार नाही. बरं बोलला तर बोलला, मी तुला सांगतोय तिच्यासोबत बोलताना तुला असं वाटेल की आता हिच्यासोबत लग्नच करायला पाहिजे. मी तुला सांगतोय लग्न करू नको, पण तू लग्न केल्याशिवाय राहणार नाही. बरं केलं तर केलं लग्न, मी तुला सांगतोय ज्यावेळेस तुझा विवाह होईल सगळे ब्राह्मणांची मुलं जेवायला बसतील आणि तुझी पत्नी म्हणेल मी या मुलांना जेवायला वाढते, आणि ती वाढायला गेली, तिथं मंद हवेची झुळूक येईल, तिचा पदर हलल आणि मग सगळे ब्राह्मणांची मुलं हसतील, तुला राग अनावर होईल, तू सगळ्या अठराच्या अठरा ब्राह्मणांची मुलांची मुंडकी धाडा वेगळी करशील. तेव्हा म्हणला गुरुदेव मी काळा घोडा घेणारच नाही, मग काय होणार नाही. म्हणले ठीक आहे. परीक्षित राजा गेला त्याच्या दरबारात, सात दिवस झाले, त्याला माहिती आहे आज कोणती तरी बातमी येईल, काळा घोडा कोणतरी घेऊन येणार आहे, माझ्या गुरूंनी सांगितले. तो वाटच बघत होता सिंहासनावर. तेवढ्यात एक सेवक धावत आला, महाराज महाराज असा एक व्यापारी आलाय ना काळा घोडा घेऊन, जो तुमच्या वडिलांकडे पण नव्हता, या पृथ्वीवरच्या कोणत्याच सम्राटाजवळ असला काळा घोडा नाही. त्याला आठवलं, गुरूंनी सांगितले काळा घोडा घेऊ नको. ते होतं मी काय घेणार आहे का, बघायला काय जातंय. ती गेलं बघायला, काळा घोडा बघितला, तो असला रुबाबदार म्हणला ह्या काळ्या घोड्यावर बसलं नाही तर केलं काय म्हणला. त्याला आठवतं गुरुजी घेऊन म्हणतो मी घेणार, म्हणतो मी काय घेणार आहे, मी नदीकडे फिरायला जाणार नाही, मी जाणार वनात. ते वनात गेलं फिरायला, वनात फिरायला गेलं तर झाडांमुळे त्याला वेग घेता येईना. तेव्हा त्याला आठवलं गुरुनी सांगितले नदीकडे जाऊ नको. मग तो नदीकडे जायला काय जाते, मी कोणत्या महिलेबरोबर बोलणार नाही. ते गेलं नदीकडे फिरायला, अतिशय रूपवान महिला त्याला दिसली. त्याने पाहता क्षणी त्याला वाटलं आता हिच्यासोबत वार्तालाप करावं. त्याला गुरुने सांगितलं त्या महिलेसोबत बोलू नको. मग तो मी काही लग्न करणार आहे का, बोलायला काय जाते. ती गेलं बोलायला, बोलायला गेलं ती इतकी म्हादाळ बोलत होती, त्याला वाटलं हिच्यासोबत लग्न नाही केलं तर जीवनात येऊन काय केलं. तेव्हा तिच्या बरोबर लग्न करायचं ते म्हणलं मी लग्न करणार पण हिला काय जेवाय वाढायला लावणार नाही. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर सगळी ब्राह्मणांची मुलं जेवाय बसली, तिने घेतला भात वाढायला, म्हणलं काय वाढू बिडू नको. अहो काय बोलता तुम्ही, एवढे खानदानी रे, एवढे चांगले राजे आणि मला ब्राह्मणांची सेवा करून देना. नवऱ्याच्या हातातलं तिने ती भाताचं घामेलं हिसकावलं आणि लागली भात सगळ्यांना वाढायला. भात वाढायला लागली, तिथं मंद हवेची झुळूक आली आणि ती लहान लहान कुमार मुलं तिच्या तिचा पदर साडीचा त्या हवेने हल्ला आणि ती हसली. ती हसली म्हणजे माझ्या बायकोची अवहेलना झाली. हा राग त्या जन्मेजयला अनावर झाला. एकाच तडाख्यात अठराशे अठरा ब्राह्मणांच्या पोरांची मुंडकी धडा वेगळी केली. अख्खं भविष्य त्याला माहिती होतं का नाही, तरी पण जे व्हायचंय ते होणारच आहे. त्यामुळं अजिबात देवाला दूषण द्यायची नाही, इतर कोणालाच कोणत्या गोष्टीसाठी आपण तिटकारा करायचा नाही. मनामध्ये भाव काय ठेवायचा, अन्न धन प्रतिष्ठा हे तो प्रारब्ध आधीने. तर सांगण्यासारखं खूप आहे, तुम्ही एवढं तल्लीन होऊन ऐकताय असं वाटतं की खूप काही सांगावं.